Audio Jungle. Audio Jungle.
Sukapur येथील भगतवाडीमधील सर्वे नंबर पंचवीस बाय एक वर तीन विकासक आणि ग्रामपंचायतीतील कर्मचाऱ्यांच्या संगनमताने अवैध बांधकामे सुरू आहेत. आमच्या वडिलोपार्जित जमिनीवर आमची कोणतीही परवानगी न घेता विनापरवानगी बांधकाम सुरू आहे. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी साधना संजय पाटील यांनी गटविकास अधिकारी तहसीलदारांकडे केली आहे. नैनाच्या अधिकाऱ्यांकडेही त्यांनी निवेदन पाठवले आहे. भगतवाडी येथे कैलासवासी हिराजी पिलाजी भगत यांची वडिलोपार्जित जमिनीची नोंद आहे. तथाकथित सद्गुरू बिल्डर्सचे रमेश नाचरे, तथाकथित गिरिजा बिल्डर्सचे मोनाली पंढरी ठाकूर, तथाकथित होम अँबिशन बिल्डर्सचे श्रीकांत विलास खैरे या बांधकाम व्यावसायिकांनी त्यांच्या वारसदार साधना संजय पाटील यांच्याशी संपर्क न साधता या जागेवर परस्पर बांधकाम सुरू केले. पाचव्या मजल्यापर्यंत इमारतीचे बांधकाम झाले आहे. या अनधिकृत इमारतीचे बांधकाम जवळजवळ सत्तर टक्के पूर्ण झाले आहे. मात्र ही इमारत बांधताना ग्रामपंचायतीचे खोटे दाखले तयार करण्यात आले. नैना व सिटी सर्व्हे ग्रामीण बांधकाम परवानगी न घेता बांधकाम सुरू आहे. याबाबत विचारणा केली तर दमदाटी करून धमकावले जाते व बांधकाम व्यावसायिकांकडून खोटे गुन्हे दाखल केले जातात. तरी प्रशासनाने या प्रकाराची गांभीर्याने दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी साधना पाटील, विनय पाटील यांनी माध्यमांकडे केली आहे. दरम्यान याबाबत खांदेश्वर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आतापर्यंत पस्तीस ते चाळीस फ्लॅट खोट्या कागदपत्रांच्या आधारे रजिस्टर केले असल्याचे तक्रारदारांनी पनवेल वार्ताशी बोलताना सांगितले आहे. Bureau report Sukapur, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.